मी नाव नाही घेणार, पण काही दिवसांपूर्वी, अगदी काही दिवसांपूर्वी जेव्हा भारतीयांना धर्म विचारून गोळ्या घातल्या होत्या ना, तेव्हा पाकिस्तान उडवून टाका, अख्खा पाकिस्तान जाळून टाका ही भाषा बोलणारे काही जण आता इंडिया पाकिस्तान इंडिया पाकिस्तान करून उड्या मारायला लागलेत, क्रिकेट मॅच साठी एक्साइट व्हायला लागलेत. तुमच्यात जरा जरी स्वाभिमान शिल्लक असेल ना, जनाची नाही तर नाही, स्वतःच्या मनाची लाज वाटत असेल ना, लाज, तर काही दिवसांपूर्वी काय झालं होतं हे जरा आठवा, विचार करा. आणि त्याच्या वर्षभर आधी किती भारतीय सैनिकांना बलिदान द्यावं लागलं होतं हेही आठवा. तुमच्यात खरंच जर भारतीय रक्त असेल, तुमच्यात खरंच जर स्वाभिमान शिल्लक असेल ना, तर विचार करा ह्या गोष्टीवर आणि मग मारा उड्या India Pakistan match, India Pakistan match म्हणून. लाज आहात तुम्ही, लाज. भारतीय नावाला लाज आहात, कलंक आहात तुम्ही साल्यांनो, लाज आहात.